फलटण तालुक्यात होत असलेल्या डीपी चोरी प्रकरणामुळे भागातील शेतकऱ्यांची पिके जळून निघाली असून चोरी करणारे हे तेथील सत्ताधिकारी लोकांच्या भागातील मंडळी असल्यामुळे पोलीस त्यांच्याकडे कानाडोळा करत आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते शंभूराज खलाटे यांनी केला असून या प्रकरणी मी पोलीस अधीक्षक यांना सुद्धा निवेदन देणार असून या चोरांना लवकरात लवकर पकडावे आणि पुढील काळात डीपी चोरीच्या घटना होऊ नयेत याकरिता प्रयत्न करावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सत्ताधिकाऱ्यांनी सत्तेचा दुरुपयोग करू नये असाही त्यांनी इशारा दिला.
रडकी डीपी हे दोन्हीही डीपी चोरीला गेले. खऱ्या अर्थानं या डीपी चोरीच्या संदर्भामध्ये मी आमच्या पक्षाच्या वतीनं या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख यांना आज किंवा उद्या निवेदन देणार आहे. कारण फलटण तालुका हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त डीपी चोरांचा तालुका आहे काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं पाठीमागच्या काळामध्ये काही चोर पकडले गेले होते, परंतु कुठंतरी सत्ताधाऱ्याच्या गल्लीतले भागातले जर चोर असतील आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होणार नसेल तर हे बरोबर नाही. लोकप्रतिनिधीनं डोळसपणे वागणं गरजेचं आहे. तुम्ही जर ठराविक तुमच्या प्राबल्याच्या भागातले चोर जर तुम्ही म्हणाल की ह्यांना आता गुन्हे दाखल व्हायला नकोत, तर उद्याच्या काळामध्ये हे तालुक्याच्या हिताचं नाही, आपल्या फलटण विभागाच्या हिताचं नाही, हे लोकप्रतिनिधींनी लक्षात घ्यावं. आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांना आम्ही तसंच आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी साखळ्या लावा, चेन लावा. खऱ्या अर्थानं डीपी चोरीला गेल्यावर आम्ही शेतकरी येतो, शेतकऱ्यांची मुलं येतो आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मागे लागतो, परंतु ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. ही काय आम्ही या ठिकाणी जर गृहमंत्र्याला बोललो की गृहमंत्र्याची जबाबदारी आहे तर त्यांची जबाबदारी नाही. या तालुक्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय, या जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय? आणि निश्चितपणानं जर पोलीस प्रशासनावर चोरांना पाठीशी घालण्याच्या करता कोण पुढारी दबाव आणत असेल त्या पुढाऱ्याचं कसल्याही प्रकारचं तुम्ही ऐकू नका, कारण हा जनतेचा विषय आहे, सामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा विषय आहे. आज आमच्या नदीत पाणी आहे आणि गेले दहा दिवस झाला आमच्या मोटरा बंद आहेत, ह्याची जबाबदारी कुणाची आहे? गेले दहा दिवस आमची पिकं जात आहेत, ही जबाबदारी कुणाची आहे? आणि उद्याच्या काळामध्ये सत्तेचा दुरुपयोग करू नका असं आव्हान मी सत्ताधाऱ्यांना करतो, या तालुक्याच्या प्रतिनिधीला करतो. निश्चितपणानं तुम्ही डोळसपणाने या तालुक्यामध्ये काम करा. ज्या भागामध्ये चोऱ्या होतात त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या करता उभं राहा. निश्चितपणानं तुम्ही जर चोरांच्या पाठीशी उभं राहणार असाल तर उद्याच्या काळामध्ये तालुक्यातला शेतकरी आपल्याला माफ करणार नाही, एवढं मी आव्हान करतो. उद्याच्या काळामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.